भद्रावती येथील श्री गुरु मंदिर नागपूर प्रणीत परमपूज्य समर्थ सद्गुरू श्री विष्णुदास स्वामी महाराज अध्यात्म साधना केंद्र भद्रावती चंद्रपूर वणी गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमान परमपूज्य धर्मभास्कर श्री सद्गुरुदास स्वामी महाराज आणि परमपूज्य श्री इंगोले महाराज गुरुजी यांच्या प्रेरणेनं साकार झालेल्या भद्रावती येथील श्री गणेश दत्तगुरु पंचायतन मंदिरात दिनांक सात ते पंधरा डिसेंबर पर्यंत श्री दत्त जयंती उत्सव प्रित्यर्थ श्री गुरु चरित्र या सिद्ध ग्रंथाचं पारायण तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नऊ दिवस चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये भजन संध्या, घोर कष्टोद्धरण, स्तोत्राचं पठण, सामूहिक मंत्रजप, भजन, संगीत भारूड, संगीत प्रवचन, दीपयज्ञ, संगीत महोत्सव, बालकीर्तनकार द्वारा उपासना प्रवचन, श्री मद भगवद्गीता पठन, मधुर प्रवचन कीर्तन, रांगोळी स्पर्धा. दिनांक चौदा रोजी सकाळी आठ वाजता श्रींचा श्री दत्त याग, दुपारी अकरा ते बारा पर्यंत श्री दत्त जन्म सोहळा, दुपारी बारा वाजता दोनशे एक जोडप्यांच्या हस्ते महाआरती, दुपारी साडेबारा वाजता हबप संगीताताई गलांडे नागपूर यांचे श्री दत्त जन्माचं कीर्तन, सायंकाळी पाच वाजता श्री दत्त पालखीची भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता काल्याचं कीर्तन, गोपालकाला तसेच बालगोपालांची दहीहंडी, दुपारी तीन वाजता महाप्रसादाचं वितरण करण्यात येणार आहे. भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आलं आहे. ब्युरो रिपोर्ट, भद्रावती, श्याम चटपल्लीवार.